तर त्याच्या फण्याच्या पाठीमागची डिझाईनसुद्धा मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवणार आहे. तर तो आवाज कसा करतोय बघा.
आहे का?
वर पाय
ते हाता हातावर
खाली बी चांगला जाड होतोय की.
मग मग
वर
पण ते त्याला तिथं
आमच्या पडतंय जमिनीत.
ऐक
डांबरी
तर तो फण्याच्या पाठीमागची डिझाईन मी तुम्हाला दाखवतोय बघा. तो त्या काळ्या सावलीकडं बघून तो आपल्याला हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, बघू शकताय कशा पद्धतीनं तो आपल्याला पूर्वचेतावणी देतोय.
नाही नाही येत.
त्याच्या मागची त्वचा तुम्ही बघू शकताय.
दोघं उतरले बघ. पण काळ्या सावलीला मारतोय पण
काळ्या सावली तिकडे मारतो.
तर आपण त्याला त्रास जास्त द्यायचा नाही.
बसून बसत
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहे आळसंद या गावामध्ये. तर एका बाथरूममध्ये
कोपऱ्यात कोपरे इकडं कोपऱ्यात हा
आओ खाली कोपऱ्यात.
खाली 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 हो काय इथं पुढं इकडे हो ते
बर बर बघ एवढं एवढं आहे वे, मी म्हणतोय मोठा असेल राव. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा एका बाथरूममध्ये बसलेला आपल्याला दिसतोय. तर तो फणा वगैरे दाखवून आपल्याला पूर्व चेतावणी द्यायला लागलाय. बॅटरी पाडू नका, बॅटरी पाडू नका. तर हा जो साप आहे तो खूपच विषारी असणारा साप आहे आणि त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. तर तो फणा वगैरे दाखवून आपल्याला पूर्वचेतावणी द्यायला लागलेला आहे. तर बघा मित्रांनो की सापांना वस्तूचं ज्ञान नसतं आणि हलती वस्तू जवळ दिसली तर असा
कसं दिसतंय तिकडे बॅटरी
पूर्वचेतावणी तो आपल्याला देण्याचाच प्रयत्न करतोय. तर बघा तो कशा पद्धतीनं फणा वगैरे दाखवून फुस करून पूर्वचेतावणी कशी देतोय बघू शकताय तुम्ही.
तर तो आपल्याला बघून पळतोय आणि आपण त्याला बघून घाबरलेलो आहे.
पायात आला
तर बघा मित्रांनो की कशा पद्धतीने तो इकडे तिकडे इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करतोय. तर वेळ न वाया घालवता आपण त्याला पकडून घेणार आहे. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीने तो आपल्यापासून पळण्याचाच प्रयत्न करतोय, म्हणजे की तो आपल्यावरती हल्ला स्वतःहून करत नाही. आता कसं आहे की त्याला कुठं पळायला जर जागा मिळेना तर मग आता शेवटचा पर्यायी प्राणी आहे म्हटल्यानंतर तो हल्ला वगैरे करू शकतो. बघू शकताय तर तो बादलीच्या पाठीमागे जाऊन आता बसलाय. तर आपण दाखवण्याचं कारण काय आहे की तो स्वतःहून कधी आपल्यावरती हल्ला करत नाही. जोपर्यंत आपला पाय पडत नाही तोपर्यंत कुठला साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. त्यामुळं घाबरून त्यांचा जीव घेऊ नका, एवढीच फक्त आमची अपेक्षा आहे. बघू शकताय कशा पद्धतीने तो आपल्याला घाबरून पळतोय. आता भरपूर विषारी साप आहे तो, परंतु स्वतःहून कधी चावत नसतो, लक्षात घ्या. बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आणि सरासरी सहा फुटापर्यंत वाढणार हा अतिविषारी सर्प आहे. हा अधिकतम लांबी त्याची होत असते बघा. आणि बघा की याच्यामध्ये अं, पाच प्रकार आहेत भारतामध्ये. अंदमान कोबरा आहे, किंग कोबरा आहे, स्पॅक्टिकल कोबरा आहे, मोनोकल कोबरा आहे आणि कॅस्पियन कोबरा आहे. बघू शकताय. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडून घेतोय. बाटली आपण आता या बाजूला ओढून घेतलेली आहे आणि बघा आता त्याच्याच पद्धतीने आपण त्याला पकडतोय. तर तो पुन्हा पूर्वचेतावणी आपल्याला द्यायला लागलेला आहे. पूर्वचेतावणी देण्याचं कारण काय की आपण हात हलवतो या ठिकाणी, बघू शकताय. तर त्या हलत्या हाताकडे बघून तो आपल्याला पूर्वचेतावणी देतोय आणि तो सांगतोय की माझ्या जवळ येऊ नको म्हणून तो आपल्याला सांगतोय. बघू शकताय. तर त्याच्या फण्याच्या पाठीमागची डिझाईन सुद्धा मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवणार आहे. तर तो आवाज कसा करतोय बघा.
ते हाता हातावर
खाली बी चांगला जाड होतंय की.
मग मग
वर.
पण ते त्याला
आमच्या पडते टिकली चमक आणि ती टिकली पुढे डांबरी म्हणजे दुसरं.
ऐक.
तर तो फण्याच्या पाठीमागची डिझाईन मी तुम्हाला दाखवतोय बघा. तो त्या काळ्या सावलीकडं बघून तो आपल्याला हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, बघू शकताय.
ते किती दिवसाचा?
कमी कमी होते.
बघा, याला हिंदीमध्ये घेऊन म्हटलं जातं, कारण त्याची त्वचा गव्हासारखी आहे म्हणून.
बॉडी कमी होते.
मग
मग ते म्हणून तर एवढ्या वरात
हा.
तुमच्या काय शेडमध्ये घेऊन नका साप का धान्य आम्ही त्या बकऱ्या त्या बकऱ्या नाही
ते नव्ह आपल्या वरात आहे एवढं मागं वरात साप होते.
बघू शकताय कशा पद्धतीनं तो आपल्याला पूर्वचेतावणी देतोय.
नाही नाही येत.
त्याच्या मागची त्वचा तुम्ही बघू शकताय.
एवढं उठायला
मग
पण काळ्या सावलीला मारतोय पण ते
काळ्या सावली तिकडे मारते.
तर आपण त्याला त्रास जास्त द्यायचा नाही. तर तो आता त्याच्या स्वतःच्या सावलीला बघून फणा दाखवायला लागलाय, लक्षात घ्या. स्वतःच्या सावलीला बघून तो फणा आपटतोय, लक्षात घ्या. म्हणजे की त्याला काय वाटतंय, हलती वस्तू आहे म्हणून, बाकी काय विषय नाही. तर आपण त्याला पकडून घेऊया लगेच. अनिकेत भोसले यांचं मनापासून धन्यवाद. बघा, तर ते आपल्यासोबत आज आहेत आणि कॅमेरामॅन म्हणून ते आपल्यासोबत आज उपस्थित आहे. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बरणी कुठे आहे माझी? आणली होती ना मी?
आत आतमध्ये वर ठेवली का?
हा, हाय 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 सापडली. तर बघा, बाथरूममध्ये आंघोळ वगैरे करायला जाताना एकदम काळजी घ्या, कारण असा साप जर असेल तर मग थोडासा धोका होऊ शकतो. तर तो खूपच आक्रमक झालेला आहे, म्हणून त्याला आपण एकदम काळजीपूर्वक पकडून घेतोय. कशा पद्धतीने पकडतोय बघा. व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण कसं आहे, त्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचं असतं आणि प्रशिक्षण असल्याशिवाय कुणीही डायरेक्ट सापांना हाताळण्याचा प्रयत्न
करू सगळ्यात.
आणि त्यांचा चेहरा पण दिसू दे की जरा.
करू नका.
नाही नाही, थांब की जरा. ती काय तर
कोणी पकडलं
तर त्याला आपण कसं आहे की तोंडावरती बऱ्यापैकी लक्ष द्यावं लागतं आणि तो तोंड बाहेर काढणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यावी लागते.
युट्यूब चॅनल टाळी वाजवा, त्यांचा आभार करा.
तर बघा, अतिशय सुंदररित्या आपण त्याला पकडलेला आहे आणि याला लगेचच निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे.
सोडणार.
तर घरमालकाचं नाव काय?
श्रीकांत कुंभार.
श्रीकांत कुंभार.
श्रीकांत कुंभार यांचं सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला त्यांचा आपल्या चॅनलतर्फे
हम्म, सोमवार आहे काय
शंभो
म्हणजेच
करायचं?
महादेवाचा होता.
Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.